अ, ह्या APRIK इन्स्टिट्यूटमध्ये आल्याबद्दल म्हणजे आम्हाला खूप सपोर्ट केला सरांनी पण आणि मॅडमनी पण.
आज पण टाइम नव्हता तरी मी टाइम काढला आज.
छान वाटलं मला ह्या क्लासमध्ये पण, चांगल्या मैत्रिणी पण भेटल्या.
ओके, तू काय केलंय, वर्क केलंय?
हां, वर्क केले, कस्टमरचे ऑर्डर्स पण घेते मी.
आणि सांगायला गेलं तर I will be very thankful to sir, कारण त्यांनी म्हणजे मला जे झेलले.
मी यू पीची आहे आणि मी ठाण्यातून इथं आले क्लाससाठी. हो हो, तीन महिने मी इथं राहिले.
खूप भारी वाटते मला क्लास लावला तर.
किती ब्लाऊज केले तू?
खूप झाले माझे ब्लाऊज, तीस वगैरे झाले असतील ब्लाऊज.
ब्रायडल किती केले?
ब्रायडल पण खूप केले.
तर ठीक आहे, पण आज तुम्हाला असं वाटतंय का की छान झालं आणि खूप छान ऐकायला मिळालं, शिकायला मिळालं आणि खूप हां काय काय
वाईट वाटते सोडून चालले, पण असं नाही, आम्ही नेहमीच येणार, नेहमी अडचण पडली की नेहमीच येणार, पण आज असं की नाही सर्टिफिकेट दिलं म्हणजे अरे
तुम्ही आता मला नाही सोडू शकत. माझा कॉन्फिडन्स आहे, मला कुठले स्टुडंट नाही सोडत. जसं तुम्ही केलं ना दोऱ्यानी, तसं कधीतरी परत काहीतरी चूक कराल आणि परत विचारायला येणार तुम्ही मला.
आज छान केलं म्हणून दाखवायला नक्कीच येईल.
हो, नक्की नक्की. आरती, कॉंग्रॅच्युलेशन्स. कसं वाटतं तुला?
खूप छान, आनंद झाला खूप आज.
हां, आनंद झाला का बरं?
आज खूप आनंद झाला. आज सर्टिफिकेट आलं म्हणजे आज प्रोफेशनल झाल्यासारखं आज.
ओके,
त्याचा आनंद खूप झाला. ह्या APRIK इन्स्टिट्यूटमध्ये आल्याबद्दल म्हणजे आम्हाला खूप सपोर्ट केला सरांनी पण आणि मॅडमनी पण, आणि आम्हाला कोणत्या स्टिचेस अवघड जायच्या त्या खूप सोप्या पद्धतीने आम्हाला त्यांनी सांगितल्या आणि खूप छान सपोर्ट केला त्यांनी आम्हाला. Thank you.
Ankita Mhetre.
Congratulations.
Thank you.
अगो काय म्हणशील?
ॲप्रिकबद्दल तर खूप सारे गोष्टी आहेत आता बोलण्यासाठी. जेव्हा मी फर्स्ट टाईम जॉईन झाले होते, मला स्वतःवरच विश्वास नव्हता की मी करू शकेल म्हणून, कारण मला काही नॉलेज नाही आहे स्टिचिंगबद्दल, वर्कबद्दल काहीच नव्हता. जस्ट नॉर्मल मी व्हिडिओ स्क्रोल करताना मला असं वाटलं की ट्रेंडमध्ये चालू असल्यामुळे मला असं वाटलं की वर्क आपण पण करावं. ज्या दिवशी मी फर्स्ट जॉईन झाले, नाही मॅमला जेव्हा मी इन्क्वायरी करायला आले तेव्हा तर मॅडमला दहा वेळा हेच विचारत होते, मला येईल का, येईल का, येईल का, मी हेच विचारत होते. मग नंतर ना मॅम म्हटले ट्राय कर, फर्स्ट डे जॉईन कर, त्यानंतर ना आपण करू. मग केलं मी स्टार्ट. मला तर नावं पण आठवत नव्हते, स्टिचिंगचे नावं तर मला लवकर आठवत पण नव्हते. मी माझ्या नावाने मी ते स्टिचिंग ओळखायची, त्यानुसार मी शिकले. छान वाटलं मला ह्या क्लासमध्ये पण, चांगल्या मैत्रिणी पण भेटल्या.
ओके, तू काय केलंय, वर्क केलंय?
हां, वर्क केले, कस्टमरचे ऑर्डर्स पण घेते मी, ब्राईडचे पण ऑर्डर झाले माझे.
ओके, आणि तुला इकडून सपोर्ट मिळाला का?
खूप जास्त मॅम, तुमच्याकडनं तर भरपूर मिळाला.
ब्लाऊजसाठी ऑर्डरसाठी?
हां, ऑर्डरसाठी पण मिळाला. मॅम स्वतः मला ऑर्डर देतात, त्यांच्याकडनं खूप खूप सारे ऑर्डर्स आले, त्यांचेही केलेत, माझे केलेत, कस्टमरचे पण झालेत.
तू एखादं पीस आणलाय केलेलं?
हां, आता आणलाय.
म्हणजे शिकवत शिकवत तुम्ही कमवायला सुरुवात केली.
आता जस्ट हे मी फिफ्टीन डेजमध्ये क्लिअर केलं आहे. हां, फिफ्टीन डेजमध्ये क्लिअर केलं आहे.
Congratulations. आणि all the very best.
Thank you ma'am. Thank you so much.
Congratulations.
Thank you.
काय करते तू?
म्हणजे ऑर्डर घेते ब्लाऊजची.
अच्छा, किती केले ऑर्डर्स वगैरे?
झाले दहा ते पंधरा ब्लाऊज केले.
कंटिन्यू चालू आहेत?
हो.
Very good.
आज पण टाइम नव्हता तरी मी टाइम काढला आज.
Congratulations.
Thank you.
पहिली गोष्ट तर तुम्ही खूप छान दिसताय आणि ब्लाऊज तर खूप सुंदर दिसतंय.
Thank you. Thank you.
म्हणजे त्याच्यातून कळतंय की तुमचं काम किती नाजूक आणि आहे. आणि मला वाटतं सुरुवातीपासून तुमचं काम नाजूक आहे.
म्हणजे छान, म्हणजे तुम्ही शिकवल्यामुळं मला खूप कॉन्फिडन्स आला करायला आणि सरांनी पण खूप छान समजून सांगितले. त्याच्यामुळं पण खूप बारीक बारीक गोष्टी असतात की त्याच्यामुळं आपण कसं चांगलं करू शकतो. त्याच
इतरांपेक्षा ॲप्रिक स्टुडिओ का चांगला ते सांगा मला.
कसं फर्स्ट टाइम मी इथं जॉ म्हणजे त्यांचे ॲड बघितलं तेव्हा मी ह्यांच्याकडेच जॉईन व्हावं असं म्हणजे मी मनाला ठरवलं होतं की बाबा मला शिकायचं आहे.
काय वेगळे पण वाटतं ह्यांच्यामध्ये? काही कोर्सचं ड्युरेशन कमी आहे का, फीस कमी आहे का, डिझाईन वेगळे आहेत सगळ्यांपेक्षा?
खूप नाही, डिझाईन खूप वेगळे आहेत, युनिक आहेत आणि खूप बारीक असं वर्क, म्हणजे हेवी म्हणण्यापेक्षा खूप छान असं नाजूक वर्क शिकायला मिळालं. खूप छान असा एक्सपिरियन्स यांच्याकडून मला भेटला.
अच्छा.
Thank you.
Okay, congratulations.
काय सांगाल मॅडम ॲप्रिक डिझायनर स्टुडिओबद्दल?
मी स्टार्टिंगला आले तेव्हा इन इन्क्वायरीसाठी आले होते तेव्हा अ, माझी बहीण आहे पायल गुळवे म्हणून, ती घेऊन आली होती मला.
समोर
पण मी त्याच्यानंतर सहा महिने आले नाही, कारण सुट्ट्या वगैरे होत्या, मग स्टॉप होत होता म्हणून मग नंतर फोनवरच इन्क्वायरी केली आणि डायरेक्ट क्लासला ॲडमिशन घेतली.
ॲडमिशन
पण तेव्हा सगळं बघून मला असं वाटत होतं येईल का नाही, खूप घाबरत होते. आणि छोट्या छोट्या गोष्टींमधून मग थोडं थोडं शिकत मग नंतर
दुसरीकडे चौकशी केलं का डायरेक्ट इथेच इन्क्वायरी केलीत आणि इथेच ॲडमिशन घेतली?
अं, नाही नाही इथंच आले मी.
अच्छा.
आधीच अं, तिला माहिती होतं सगळं, मग तिने सांगितलं, मग त्याच्यामुळं मी बहिणीमुळं मी डायरेक्ट इथंच आले.
आलं की लगेच ॲडमिशन घेतलं.
हां, ॲडमिशन घेतली.
आवडलं सगळं तुम्हाला?
पण अं, एवढे डिझाईन हार्ड वगैरे असे वाटायचे बघितल्यावर, पण करत गेल्यावर एवढं काही असं अं, वाटलं नाही. छोट्या छोट्या गोष्टी पण इथे खूप छान शिकवतात आणि लक्ष देऊन सगळे सर पण मॅडम पण सगळे खूप छान सांगितलं.
त्याच्यामुळं मी शिकत गेले. आता एवढं असं काही अ, अवघड वाटत नाही.
Aari work जेवढं दिसायला अवघड दिसतं तेवढं सोपं आहे असं तुम्हाला
नाही, तेवढं सोपं आहे. हां, असं करत गेल्यावर
किंवा मग अ, इथे आल्याच्या नंतर एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं जातं आणि तुम्हाला एकदम सोपं होऊन जातं.
सोप्या पद्धतीने. हां, सोप्या पद्धतीने खूप अ, शिकवतात त्यांनी आणि खूप छान वाटलं. मॅडमनी पण खूप सपोर्ट दिला, सरांनी पण दिला.
सपोर्ट आहे.
हां, सपोर्ट आहे आणि खूप आता अ, असं वाटते की मी करू शकते कस्टमर वगैरे.
अच्छा, पुढे काय बुटीक सुरू करणार?
हां, हो.
अच्छा.
Thank thank you.
Congratulations, all the best.
Thank you. APRIK Institute me actually ऑनलाईनच सर्च केलं होतं.
अच्छा.
ऑनलाईन सर्च करून मग मी इथं क्लासला आले त्यावेळेस म्हणजे बरेच असं खूप काही म्हणजे आपण जे करतो त्या कलेला कसं हे मिळेल हे जास्त शिकायला मिळतं आणि वर्क वगैरे हे म्हणजे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ह्या, की डिपेंडिंग की आपण कसं काय करतो आणि कसं प्रेझेंट करतो हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि सांगायला गेलं तर I will be very thankful to sir, कारण त्यांनी म्हणजे मला जे झेलले ते त्यासाठी खरंच मी त्यांच्यासाठी खूप म्हणजे thanks म्हणते. जर दुसरं कोण असतं तर ते म्हटले असते की मी क्लासला येत नाहीये पण तुम्ही यायचं तर तुम्ही या आणि करा, म्हणजे ते आहेत म्हणून टिकले असं.
आप कहाँ से हो?
मी अ, मी यू पीची आहे आणि मी ठाण्यातून इथं आले क्लाससाठी.
क्लाससाठी ठाण्यावरनं?
हो हो, तीन महिने मी इथं राहिले आणि मी कंप्लीट केला कोर्स.
अच्छा. अच्छा, म्हणजे मुंबईपेक्षा ठाण्यापेक्षा इथे क्लासेस चांगले आहेत.
हो. हो, ॲक्च्युली बजेट फ्रेंडली क्लास आहे हा.
अच्छा.
आणि मी यांना एक वर्ष फॉलोअप केला इन्स्टावरती आणि त्याच्यानंतर मग मी इथं ॲडमिशनसाठी आले होते.
अच्छा. ओके, म्हणजे यांचं काय म्हणजे इन्स्टिट्यूट आवडलं, डिझाईन आवडल्या का असंच झालं इन्स्टिट्यूट?
हो, इन्स्टिट्यूट पण आणि कधी कधी मी गिवअप करायचे पण ह्यांनी कधी माझ्यावरती गिवअप केला नाही.
अच्छा.
हा एक मेन होता मोटिव्ह. आणि म्हणजे खूप म्हणजे मी कमी टाईम स्पॅनमध्ये कंप्लीट केले पण खूप चांगलं झालं.
माझं नाव प्रतीक्षा. मी आधी इकडे येण्याआधी वेगळ्या क्लासला जात होते आणि माझं निडल, थ्रेड, मटेरियल सगळं वेगळं होतं. मी ह्या क्लासला आले तेव्हा मला कळालं निडल आणि मॅमचं काम पण खूप छान होतं. मला ते आवडलं. मी लगेच दुसऱ्या दिवशी क्लास जॉईन केला. मम्मीला म्हटलं मला करायचंच आहे. मम्मी म्हणत होती नको नको पैसे आत्ता हे, पण मी करायचंच आहे. मी तो केला जॉईन आणि मला जेव्हा त्यांनी माझ्या पहिल्या निडलनी क करायला लावलं तेव्हा ते जेव ह्यांचं जे काम आहे तसं मला नाही जमलं आणि जरदोसी पहिल्या निडलनी अजिबात वापरता येत नव्हती. मी फक्त त्या निडलनी जो शुगर बीट्स आणि मोतींचाच वापर करायचे. थ्रेड हा प्रकार मला येतच नव्हता. मी साध्या सुईनी करायचे आणि माझ्याकडे ब्लाऊज आलं तर मला ते घेता येत नव्हतं, कारण मला थ्रेडच वापरता येत नव्हता. मी जेव्हापासून मी मॅमकडे क्लासला लावलं मला जरदोसी यूज करता येते, थ्रेड, आणि मला खूप म्हणजे खूप फायनान्शियल सपोर्ट झाला आहे त्याचा आणि खूप भारी वाटते मला क्लास लावला तर.
किती ब्लाऊज केले तू?
खूप झाले माझे ब्लाऊज, तीस वगैरे झाले असतील ब्लाऊज.
ब्रायडल किती केले?
ब्रायडल पण खूप केले.
ब्रायडल पण केले.
हो, आणि आता माझ्याकडे पाच स्टुडंट पण आहेत शिकायला.
आणि ॲक्च्युली मी तुम्हाला सांगते, हिनी आधी नाव कोणाचं घेणार नाही आहे, पण ही आधी दुसरीकडे तू क्लास किती दिवस केला होता आधी दुसरीकडे?
महिनाभरच.
दुसरीकडे एक महिना त्यांनी क्लास केलेला आहे. मग तुला असं कसं चेंज वाटलं तुला इकडे आणि तिकडे?
खूप चेंज वाटला. पूर्ण काम वेगळं आहे माझं, पहिलं वेगळं होतं, आत्ताचं काम वेगळं आहे पूर्ण. आणि आवडतंय पण ते जास्त बघायला.
क्लायंट खुश आहेत?
हो, खूप खूप भारी वाटतंय.
Okay, thank you.
Sir खूप भारी आहे. मी क्लासला इथे सगळ्या मॅरिड स्टुडंट होते आणि मीच एकटी अनमॅरिड होते आणि छोटी होते.
आपके बारे में
ते सारखं म्हणायचे छोटी बहुत अच्छी है, बहुत अच्छी है, बहुत सबसे ज्यादा अच्छा काम करते. आणि खूप छान सांगितलं त्यांनी आणि भारीच मॅम तर भारी. छान वाटते आज मला क्लास करून खूप.
ओके, तू काम काय काय केलं? तू काम भरपूर आणलेलं ॲक्च्युली.
आणले दाखवायला. हा आत्ता चालू आहे माझा. मी हे सगळं दो एका दिवसात पूर्ण केलेलं आहे सगळं. हा एक आहे असं आहे आणि हा नेक आहे आणि हा हँड. हे सरांचीच आयडिया आहे मला ब्लाऊज द्यायची. सरांनी सांगितलेले हे मटेरियल यूज कर, असा नेक कर, छान वाटेल, त्यांनी सांगितलं होतं. Thank you.
Okay, तू किती पीस केले, किती ब्लाऊज आता ऑर्डर करते?
हो, चालू आहे अजून पण.
चालू आहे.
आम्ही आता सगळ्या बहिणींची एक टीम केलेली आहे, एक मेकअप आर्टिस्ट, एक हे, एक फॅशन डिझायनर. म्हणजे आम्ही आलेले कस्टमर जाऊनच देत नाही. सगळं मेकअप पण इथंच, तिचे कपडे पण डिझाईन होतात, ब्लाऊज पण डिझाईन होतं, सगळं कॉम्बोज बनवलेला आहे आम्ही.
म्हणजे तुम्ही इथे शिकत असतानाच ऑर्डर घेतल्या आणि मग तुमची फीस पण वसूल झाली असेल त्याच्यात.
हो, झाली, केव्हाच झाली, केव्हाच झाली
चालत चालत म्हणजे शिकत शिकत सगळं तुम्ही
सगळं. हो, छान वाटतं आणि मॅम पण खूप छान सांगतो. हे बघून वाटत नव्हतं येईल, पण आता कॉन्फिडन्स आलाय की येईल म्हणून.
अभिनंदन आणि all the best, congratulations.
हो.
Thank you.
तुम्ही खूप छान दिसताय आणि ब्लाऊजच दाखवा पहिले तर सगळ्यांना.
Thank you.
तुम्ही स्वतः केले.
हो,
किती दिवस लागले ह्याच्यासाठी?
ह्या सहा दिवस लागले, पण थोडा थोडा वेळ दिला ब्लाऊजसाठी.
म्हणजे आता तुम्ही परफेक्ट झालात.
हो, आणि इथे म्हणजे एक जास्त करून फिनिशिंगवरती भर दिली जाते त्या.
इतरांपेक्षा चांगला आहे.
हो हो बाहेरच्या क्लासमध्ये फिनिशिंगवरती जास्त भर दिले जात नाही आणि इथे छान.
हम्म. तुम्ही बाहेर कुठं चौकशी केला होता त्या?
हो, केल्या होत्या. मी दोन तीन ठिकाणी चौकशा पण केल्या होत्या आणि मॅमचं सारखे ॲड पाहत होते.
अच्छा.
म्हणजे वर्ष दीड वर्ष मी इन्स्टाला भरपूर वेळा ॲड पाहितली.
हम्म.
ला आज लावायचं, उद्या लावायचं, नंतर लावले म्हणजे क्लास फायनल.
अच्छा.
हा मी फर्स्ट वर्क केलेला ब्लाऊज आहे.
हा त्यांनी क्लासमध्येच केलंय,
फर्स्ट वर्क, हो,
क्लासमध्येच.
क्लास चालू असतानाच केलेलं आहे.
खूपच सुंदर.
फर्स्ट वर्क केलेला आहे हा. आणि
छान, सुंदर.
ओके, अभिनंदन आणि ऑल the best.
thank you.
मला तर वाटतंय ना अशीच उभी राहा, एवढं सुंदर केलेलं आहे. हा पहिलाच आहे तिचा क्लासमध्ये केलेला आहे त्यांनी, आणि पहिलाच आहे हा.
क्लासमध्ये केले. आता घ्या.
Thank you की सगळ्यांना खूप आवडला, स्पेशली तुम्हाला खूप आवडला.
हो, मला आवडला. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you ma'am, सगळं तुमच्यामुळे.
हा नाही,
नक्कीच अशाच सोबत राहा.
काय सांगाल मग ॲप्रिक स्टुडिओबद्दल?
हो ऑलवेज.
ॲप्रिकबद्दल हेच सांगेल की खूप सपोर्टिव्ह आहेत आणि इथे खरंच खूप चांगले चांगले स्टिचेस शिकवतात आणि तेवढ्याच लक्ष देऊन बारकाईने मॅम खूप लक्ष देतात आणि सरांचेही खूप चांगले चांगले स्टिचेस नवीन नवीन जे आले त्यांनी सगळं आम्हाला शिकवलं आणि नक्कीच इथून पुढे चांगली वाटचाल सुरू होईल.
नक्की.
बुटीक चालू केले त्यांनी
सग
अच्छा, तुमचं बुटीक स्वतःच सुरू केलं तुम्ही?
I think boutique तर नाही आहे, पण माझं शॉप म्हणजे की तिथे फक्त मटेरियल वगैरे ठेवतीये बस.
आणि ऑर्डर्स चालू आहेत कंटिन्यू.
ऑर्डर्ससुद्धा चालू आहेत. आणि सगळ्यांना हे सांगेल की नवीन जे बघणार आहेत त्यांना की तुम्ही नक्कीच ॲप्रिक जॉईन करा.
Thank you.
Okay,
okay,
sorry.
नाही सॉरी नाही, तुम्ही बिलकुल हे करू नका, कारण काय आहे अजून भरपूर काम करायचं आहे आणि भरपूर यश मिळणार आहे आणि एवढं छान काम करताय तर तुम्हाला नक्की मिळेल. काही अडचणी असतात, येत असतात, त्यातून पण आपल्याला पुढे जायचं असतं. अजून तुम्हाला आज मी भरपूर काही सांगणार आहे, भरपूर टिप्स आहेत, सगळ्यांनाच देणार आहे, तर तुम्हाला भरपूर त्याची मदत होईल.
नक्कीच.
All the best.
तुमचा अनुभव शेअर करायचा आहे.
अनुभव ह्याच्या यांच्याबद्दल सांगायचं झालं तर खूपच छान.
हम्म.
स्टार्टिंगला जेव्हा आले त्या दिवशीच वाटलं सगळं भेटेल आपल्याला इथं शिकायसाठी.
अच्छा, म्हणजे अं, पहिल्या ह्याच्यातच कळलं की तुम्हाला इथं आपल्याला सगळं चांगलं शिकायला भेटेल.
हां, स्टुडंट बसले होते आले तेव्हा इथं, त्यांचं पण वर्क बघितलं, मॅडमनी पण खूप छान सांगितलं, हां माहिती दिली, सरांनी पण खूप छान शिकवलं.
अच्छा. हम्म, हम्म. माहिती दिली. हम्म.
जे आपल्याला जे वाटत होतं जे जमणार नाही ते मॅडम वाटायचं तुम्ही करू शकता, तुम्ही करायला पाहिजे, तुम्हाला जमेल.
सॅटिस्फाईड. सगळं सोपं झालं इथं.
हां, खूप छान शिकवलं. Thank you.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स.
बोला.
खूप छान सपोर्टिव्ह स्टाफ आहे इथे. अजून काही बोलू शकत नाही.
Thank you. म्हणजे ॲप्रिकबद्दल तर सांगण्यासारखं खूपच आहे. म्हणजे मी पण ही फेसबुकलाच ॲड पाहिली आणि आले. ॲक्च्युली मी दुसरा एक क्लास लावला होता, पण मला त्याच्यात असं नाही का म्हणजे तुमचे ही जी डिझाईन बघितली किंवा शिकवण्याची जी पद्धत बघितली ना, ती मला तिकडे नाही मिळाली. आणि तो इतका कमी पैशात होता म्हणजे नाही का, आणि ते रिंगच वापरायला लावायचे त्यांना, स्टँड म्हणजे नाही वापरायचं म्हणायचे, आणि सुई पण तुमच्या वेगळ्या आहे, त्यांची वेगळी. मला तिकडे आवडलंच नाही, मी तो अर्धवट क्लास सोडला तो तिकडचा.
अच्छा.
आणि मग इथं मला शिकायचं तर प्रोफेशनली शिकायचं होतं चांगलं, कारण की मला त्याच्यामध्येच पुढे जायचं होतं, करिअर करायचं होतं, किंवा माझी आवड होती, इच्छा, म्हणजे मला खूप करायचंच होतं हे काही करून की हे ब्लाऊज मला शिकायचं. आणि मी कसं दुकानांची कामं घेते ना, फॉल पिको साडी, आणि आपण नाही का ते दोन हजारावरची साडी घेते तर फॉल पिको फ्री असतं, तर त्या साड्यांचं काम मी घेते आणि गोंडे घेते. तर त्याच्यावरून मला सगळे विचारायचे तुम्हाला आरी वर्क येतं का हो, किंवा ते दुकानदारच म्हणायचे मॅडम तुम्हाला येतं का हे वर्कचे ब्लाऊज वगैरे. मग त्याच्यामुळे मी ते शिकत शिकत गेले आणि ते गोंडे पण करायची मी, म्हणजे अक्षरशः आरी वर्कचं काम नाही का, मी जागून जागून रात्र म्हणजे मी अक्षरशः झोपायची नाही, म्हणजे दोन दिवस मी कंप्लीट झोपायची नाही, पण ते ब्लाऊज पूर्ण करून देणार म्हणजे देणार ते मला. प्लस गोंडे पण असायचे ना म्हणजे साड्यांचे, म्हणजे ब्लाऊज आला की तुम्ही फॉल पिको करा, गोंडे करा, असं म्हणून सगळंच ते काम माझ्याकडे एकटीवरच यायचं म्हणजे ते. आणि म्हणजे बा आता कसं लग्नामध्ये गेलं की सगळेजण आरीवर्कचे ब्लाऊज घालतात, आणि एक क्लायंट माझ्याकडे असं आलं की म्हणजे खरंच इतकी म्हणजे गरीब होती ती, ती म्हटली बघा ना मला थोडं तरी करून द्या ना कमी पैशात, हजार एक रुपयेमध्ये वगैरे का असं म्हणजे म्हटली की माझ्या सगळ्याच बहिणी वगैरे एवढे छान छान ब्लाऊज घालणारे आणि माझं नाही का बजेट नाही, एवढे पैसे नाही माझ्याकडे, असं असं म्हणजे मला एवढं वाईट वाटलं ना, म्हणजे मी तिला दिलं करून ते नाही का कमी पैशामध्ये. पण तिने जे सगळ्यांना सांगितलं ना माउथ पब्लिसिटी की बाई ह्यांनी मला लगेच करून दिलं आणि कमी पैशात लगेच करून दिलं का नाही का असं, ते महत्त्वाचे. आणि तिचे जे ब्लेसिंग मिळतात ना, म्हणजे ते ब्लेसिंग ते किंवा आपल्याला तिच्याकडनं जो पैसा मिळायचा होता तो तिने माउथ पब्लिसिटी तिने करून तो आपला ॲटोमॅटिक आला आपल्याकडे. मग तिने सांगितलं बघा ना त्यांनी माझं एवढं सिम्पलच डिझाईन केली, मी म्हणजे थोडं ती म्हटली बुट्ट्या वगैरे असं करा म्हणजे बर्गर दिसन वगैरे ती बोलली, तर मी केलं तसं तसं. मग तिला इतकं म्हणजे आवडलं आणि कमी पैशात तिला मी दिलं आणि लवकर करून दिलं, पटकन होतच ते छोटेसे डिझाईन म्हणजे काय फक्त आपलं हे करायचं लाईनमध्ये टाकायचं. तर तिने ते सगळ्यांना सांगितलं, त्याच्यामुळे मला इतक्या ऑर्डर भेटल्या, मला ते महत्त्वाचे. म्हणजे तिच्याकडनं नाही मला मिळाले पैसे कमी मिळाले किंवा जास्त मिळाले तो भाग नाही आहे, पण तिने माउथ पब्लिसिटीनी किंवा तिचे जे ब्लेसिंग आहे ते मिळाले, ते आपलं खूप पुढे जाण्यास म्हणजे मदत करतात असे.
नाही, हे नक्की नक्की खूपच चांगली गोष्ट आहे.
मॅनेज होतं का हो घर आणि हे सांभाळून आता पर्यंत?
करावं लागतं, करावं लागतं, वेळ आवड असेल तर सवड म्हणजे मिळतेच, काढावी लागते, असं असं झालं माझं.
करायचं करायचं म्हणजे
आणि मला तर म्हणजे अगदीच काही येत नव्हतं, पण मी घरी प्रॅक्टिस करून करून आणि मी म्हणजे मला आठवतच नाही मी किती ब्लाऊज केले, मी असंख्य ब्लाऊज केलेले आहेत. म्हणजे आम्हाला दीड दोन वर्ष झाली आणि मी पन्नास हजाराचं आत्ता पिंपळे गुरवचंच तर पन्नास हजाराचं एका घरचंच मला ते काम मिळालं. आणि तिने ते ब्लाऊज कॅम्पमध्ये एका म्हणजे चांगल्या भारी टेलरकडे शिवले, तर तिने सुद्धा विचारलं हे तू कुठे केलं म्हणून. ते तिने मला कॉन्टॅक्ट केलं. ते कॅम्प पुणे कॅम्पमधल्या एका बुटीकवाल्याने मला कॉन्टॅक्ट केलं की नाही का मॅडम तुम्ही म्हणजे आमचं काम करणार का? तर म्हटलं हा करेल. तर तुमचं काय काय आहे डिझाईन, कसं करणार? तर त्यांना मी तसे तसे ते रेट सांगितलेत. पण म्हणजे ती ब्लाऊज ती म्हणजे ब्रायडल कॅम्पमध्ये शिवायला टाकते, पण आरी वक्तीने माझ्याकडून केले हे माझं म्हणजे ते का हे मला खूप अभिमान आहे त्याचा. आणि ते तिच्या त्यांच्या मग जावेचे ह्यांचे त्यांचे मग आपोआप ते ॲटोमॅटिक ते येतात आपल्याला ब्लाऊज. आणि मी कधीही स्वतः माझा ब्लाऊज केला नाही, म्हणजे नाही का मी पहिला ब्लाऊज केला म्हणजे मी म्हटलं आपण कधीच करत नाही. म्हणजे मी अक्षरशः माझ्या साडीला गोंडे पण नाहीत, मी एवढे गोंडे केलेत म्हणजे मी पंधरा वर्ष झाले त्याच फील्डमध्ये आहे. म्हणजे नाही का असं हे भारी भारी दोन दोन हजार तीन तीन हजारचे गोंडे आहेत माझे, पण मी माझ्या साडीलाच नाही गोंडे. आणि मी म्हटलं अरे आपण एक ब्लाऊज तरी करावं, पण मला आता एवढी सवय झाली मी बिना वर्कचे ब्लाऊज घालतच नाही. म्हणजे असं मला एवढी सवय लागली की नाही नाही साडी चांगली दिसतच नाही. साडी जरी हलकी असली ना पण तुमच्या ह्या आरी वर्कमुळे त्या साडीला लुक येतो, म्हणजे ती त्याला मोठं करते. हलकी साडी असेल तरी त्याला त्याच्यामध्ये त्या साडीला लुक येतो, असं आरी वर्कमुळे होतं. भरपूर खूपच खूप खूप माझी खूप इच्छा होती करायची, केली झाली पूर्ण. आणि मला म्हणजे मी केव्हाच ते हे पैसे जे फी भरली ते केव्हाच वसूल झाली, म्हणजे त्याच्यापेक्षा मी जास्त खूप कमवले असं पैशानी म्हणा किंवा नाव, अरे हा ह्या आरीवर्कवाल्या हा आहे असं. म्हणजे माझ्या आता मोबाईलमध्ये बघा ना तुम्ही, मला ते फोन येतात ना तर मला त्यांचं नाव पण नाही माहीत, मी आरी आरी असं लिहिलंय. म्हणजे हे का एक आरी टाकली किंवा एवढं माझी लिस्ट येते ती आरी वर्क. म्हणजे कोणती तरी आता बाई आली तर हा ही आरीवाली बाई, ही आरीवाली का असं पिंपळे गुरव आरी, हा वाकड आरी, असं मी नावं टाकते. म्हणजे आता काय कळ ना का एवढं हे होतं, म्हणजे नावं माहीत जरी तरी कुठली गं शीतल कुठली असं काही कळत नाही का, शीतल आरी असं, म्हणजे फक्त आरी आरीच माझ्या मोबाईलमध्ये.
खूप छान, खूप छान काम करताय. All the very best.
Thank you.
कधी विनया, कॉंग्रॅच्युलेशन्स. खूप धावत पळत आणि खूप लहान बाळाला सात महिन्यापासून ते सांभाळत सांभाळत क्लास केलाय.
कारण छोट्या बाळाला घरी ठेवून येणं फार अवघड आहे. तिचं सगळं आवरून मी दोन वाजता यायचे, चार वाजता मी जायचे लगेच. प्रॅक्टिस पण इथंच करायचे, शिकायचे पण इथंच. सरांनी खूप सपोर्ट केला, खूप म्हणजे खूपच. मॅडमनी पण ओरड हो खूप.
तुमच्या अडचणी समजून घेतात इथे टायमिंगच्या वगैरे.
मॅडमला मी सांगितलं होतं की माझं बाळ छोटं आहे. आता पण मी ऑर्डरचा ब्लाऊज घेतला तर अर्धे शुगर बीट्स माझे फरशीवर असतात.
म्हणजे शिकलात तरी व्यवस्थित?
हो, पण तरी मी ऑर्डर घेते.
अच्छा.
Very good.
Thank you.
Blouse पण छान केलंय.